बुलढाणा जिल्ह्यातील केस गळती प्रकरणाला नवं वळण. केंद्रीय यंत्रणेच्या तपासणीमध्ये आढळलं सेलेनियमचं प्रमाण, संशयाची सुई रेशनच्या गावाकडे. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचा शाही विवाह सोहळा संपन्न. लाखो भाविकांच्या उपस्थितीत सोहळा उत्साहात. वसईत ठाकरे गटाचे माजी नगरसेवक स्वप्नील बांदेकरांसह तीन जणांवर गुन्हा दाखल. दहा कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप. अशोक चव्हाण म्हणजे भाजप नाही, त्यांना युती धर्माची माहिती कमी. स्वबळावरून शिवसेना आमदार हेमंत पाटलांचा हल्लाबोल. राज्यात ऑपरेशन टायगर सक्रिय. आजीबाजी आमदारांचा येत्या आठ दिवसात शिंदे गटात प्रवेश. मंत्री संजय शिरसाटांचा मोठा दावा. शिवकालीन वाघनख साताऱ्याहून नागपूरच्या दिशेने रवाना. पुढील आठ महिने मध्यवर्ती संग्रहालयात ठेवणार वाघनख. बीड सरपंच हत्या प्रकरणानंतर प्रशासन सतर्क. जिल्ह्यात एकशे त्र्याऐंशी शस्त्र परवाने रद्द, आणखी एकशे सत्तावीस परवाने रद्द होणार. नाशिक सुरत मार्गावर सापुतारा घाटात खाजगी बस दोनशे फूट दरीत कोसळली. सात जणांचा जागीच मृत्यू, पंधरा जणांची प्रकृती चिंताजनक. Under nineteen T twenty world cup स्पर्धेत भारतीय महिला संघाला जेतेपद. अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा उडवला नऊ विकेट्सनं धुव्वा. आज महाराष्ट्र केसरीचा अंतिम थरार. मॅट विभागात शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ, तर माती विभागात महेंद्र गायकवाड विरुद्ध साकेत यादव यांच्यात लढत.
लाल पट्टी धारण केलेले पैलवान शाहरुख, सोलापूर.